महामार्गाच्या नियमानुसार दोन टोलनाक्यामधील अंतर 52 किलोमीटर असणं गरजेचं आहे. मात्र पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील दौंड तालुक्यामध्ये पाटस ते कासुर्डे या दरम्यान 22 किलोमीटर एवढंच अंतर असून देखील इथे दोन टोलनाके आहेत. इथे प्रवाशांकडून दोन वेळा टोल वसूल केला जातोय. त्यामुळे 4 फेब्रुवारी रोजी पाटस टोलनाका इथे ठिय्या मांडून निषेध व्यक्त करण्यात आला. पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरती दौंड तालुक्यामध्ये पाटस ते कासुर्डे या दरम्यान दोन टोल नाके आहेत. तर या दोन टोल नाक्यांमधील अंतर 22 किलोमीटर इतकं आहे. महामार्गाच्या नियमानुसार दोनही मधील अंतर 52 किलोमीटर असणं गरजेचं आहे. मात्र यामध्ये जाणून बुजून बारामतीकडे जाणाऱ्या वाहनांकडून टोल मिळावा या हेतूनं पाटस या ठिकाणी टोल उभारणी करण्यात आली आहे. तसेच दौंड तालुक्यामधील प्रवाशांना दौंड तालुक्यात प्रवास करत असताना दोन वेळेस टोल भरावा लागतोय. याच्या निषेधार्थ सोमवारी 4 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजता पाटस टोल नाका येथील सोलापूर पुणे महामार्गालगत असलेल्या साईड पट्टीवरती ठिय्या मांडून निषेध व्यक्त करण्यात आला आणि सदर मागण्यांचं निवेदन टोल प्रशासन जनसंपर्क अधिकारी यांना देण्यात आलंय.
माझे नाव संदीप वामन लगड. आज आपण इथं जे आंदोलन केलेलं आहे, जो पाटस टोल नाका आहे तो बेकायदेशीर आहे. आज आपण असं पाहिलं जर पाटस टोल नाका, कासुर्डी आणि लोणी कारबळ टोल नाका हे 70 किलोमीटरच्या आतमध्ये आहे. शासनाच्या नियमानुसार व हवे महामार्गाच्या नियमानुसार 70 किलोमीटरवर टोल नाका पाहिजे. आता हे दोन टोल नाका बंद झाल्यानंतरच पाटस टोल नाका चालू व्हायला पाहिजे होता आणि तो बी बारामतीच्या रोडच्या पुढं 2 किलोमीटर जायला पाहिजे होता. त्यामुळे हा चुकीच्या पद्धतीने झालेला आहे. ह्याच्यावर जर कारवाई नाही झाली आणि दौंड तालुका जो पर्सनल गाड्या आहेत ते सगळ्यांना मोफत केल्या पाहिजे आणि ते पिकअप वगैरे आहेत त्या सगळ्यांना पास दिलं पाहिजेत, एवढं बोलून.
टोल प्लाझावर या तालुक्यातल्या वाहनधारकांवरती जो अन्यायकारक रीतीने टोल वसुली केली जाते त्याच्या विरोधात आवाज उठवण्यासाठी आणि तालुक्यातल्या वाहनांना टोल माफी व्हावी याकरता आम्ही आंदोलन केलेलं आहे. या आंदोलनाला या परिसरातील अनेक ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, त्यांचे सदस्य, काही विविध संघटनांचे प्रतिनिधी यांनी आम्हाला जाहीर पाठिंबा दिलेला आहे. या ठिकाणी जे आंदोलन झालं या आंदोलनाचं निवेदन आम्ही या सर्वांच्या उपस्थितीत शासनाचे तहसील कार्यालयाचे प्रतिनिधी म्हणून सर्कल ऑफिसर भोंडवे साहेबांच्याकडे आम्ही निवेदन दिलं आहे.
मागणी काय आहे तुमच्या मागणी?
या निवेदनामध्ये आम्ही प्रामुख्याने जी मागणी केली ती मागणी अशी साहेब की जो या तालुक्यातल्या वाहनधारकाकडून अन्यायकारकरित्या टोल वसुली केली जाते ती थांबली पाहिजे आणि तालुक्यातली वाहनं मोफत सोडली पाहिजेत, ही प्रामुख्याने मागणी आहे. दुसरी मागणी अशी आहे की या मुख्य रस्त्याला जो सर्व्हिस रोड आहे तो सर्व्हिस रोड या तालुक्यातल्या वाहनांना जाण्या येण्यासाठी खुला करून दिला पाहिजे आणि या टोल प्लाझावरती या तालुक्यातले जे बेरोजगार तरुण आहेत त्या तरुण युवकांना नोकरीवरती प्राधान्यानं घेतलं पाहिजे. या ठिकाणी तालुक्याच्या बाहेरचे जे लोक नोकरीला घेतली जातात आणि जो आमच्या तालुक्यातल्या तरुण बेरोजगारांवर अन्याय होतो त्या अन्याय दूर करून या तालुक्यातल्या बेरोजगारांना या ठिकाणी नोकरीला प्राधान्याने घेतलं पाहिजे. अशा आमच्या तीन प्रमुख मागण्या आहेत. याची गांभीर्याने दखल घ्यावी. 8 दिवसात जर यांनी आम्हाला निर्णय दिला नाही तर भविष्यामध्ये आम्ही उग्र स्वरूपाचं आंदोलन करणार आहोत.
संजय सोनवणे, C 24 तास, दौंड. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.